साताऱ्यात पाण्यासाठी महिला आक्रमक. सातारा नगरपालिका वेळेत पाणी पुरवठा करत नसल्यानं केला रास्ता रोको. साताऱ्यातील रविवार पेठ भाजी मंडई परिसरात गेल्या अनेक दिवसापासून कमी दाबानं पाणी पुरवठा होत असल्यानं नागरिकांना पाण्याची मोठी टंचाई जाणवते. त्यामुळे येथील महिला आक्रमक झाल्यात. वारंवार नगरपालिकेला पाणी पुरवठ्याबद्दल तक्रारी करून देखील नगरपालिकेने याकडे दुर्लक्ष केल्यानं आज चक्क या महिलांनी ST स्टँडकडे जाणाऱ्या रस्त्यावर हंडा कळशी ठेवून रास्ता रोको केला. त्यामुळे काही काळ या परिसरातील मुख्य वाहतूक ठप्प झाली होती. नगरपालिकेच्या पाणी पुरवठा विभागाने तात्काळ या घटनेची दखल घेऊन पाणी पुरवठा सुरळीत करणार असल्याचं आश्वासन आंदोलनकर्त्या महिलांना दिल्यानं हे आंदोलन स्थगित करण्यात आलं.
पाणी नाही आम्हाला. टँकर मागितला, टँकर देत नाही नगरपालिका. लक्ष इकडे देत नाही. दुसरीकडे पाणी दोन टाइम येते, आमच्याकडे एक टाइम पाणी सोडतात.
पाणी सोडत नाही म्हणून सांगा.
काय पाणी व्यवस्थित सोडत नाही पाणी. मला फोन केला की म्हणतो नाही भरायच्या टाकी. आज 3 दिवस झालं पाणी नाही आम्हाला इथं.
पाणी प्यायला पण तीच पाणी.
नगरपालिकेत फोन केला की मग ते टोलाटोली करते ती. किंवा मग तो टँकर पाठवला, तेव्हा मग तो पाठवलाय. नुसती टोलाटोली चालली यांची बघा. मग त्या मागा कशी पुढे येते ते हातरून. पाणी का सोडत ते आम्हाला? का सोडत नाहीत? दोन दुसऱ्या बाजूला दोन ठिकाणी पाणी आहे.
पाण्याचं बोल.
रायवळ पेठला वरच्या दोन ठिकाणी पाणी आहे.
येणार आहे 12:30 वाजता.